नमस्कार रसिकांनो, आज आपण अशा एका चित्रपटाबद्दल बोलणार आहोत ज्याने जगभरातील समीक्षकांचे लक्ष वेधून घेतले, अनेक बक्षिसे पटकावली, त्याचबरोबर प्रेक्षकांना विचार करायला भाग पाडले. तर असा हा 2009 साली प्रदर्शित झालेला ABOUT ELLY हा इराणी चित्रपट. जगप्रसिद्ध दिग्दर्शक असगर फरहादी यांनी या चित्रपटाचे दिग्दर्शन केले आहे. फरहादी यांच्या the separation या चित्रपटाची आपण पूर्वी ओळख करून घेतलेली आहेच. एक साधी कथा असूनही गुंतागुंतीच्या मानवी भावना, नैतिकता, भीती आणि स्वार्थ अत्यंत सूक्ष्मपणे फरहादी प्रेक्षकांसमोर हळूहळू उलगडतात. ABOUT ELLY हा एक रहस्यमयी इराणी चित्रपट असला तरी तो इराणपुरता, इराणी भाषेपुरता मर्यादित राहत नाही, तर कोणत्याही मध्यमवर्गीय समाजाचे जीवन, त्यांच्या समस्या याचे यथार्थ चित्रण करतो. त्यामुळेच जगभरातील सर्वच भाषिक प्रेक्षकांना त्यांच्या मनात खोलवर डोकावून पाहण्याचा अनुभव मिळतो. सत्याचे अनेक पदर, खोटेपणाची वेदना आणि नात्यातील नाजूक बंध भावनिक आणि भेदक पद्धतीने आपल्या समोर येतात. अबाउट एलीची कथा तेहरानमधील मध्यमवर्गीय माजी वर्गमित्रांच्या गटाभोवती फिरत राहते. हे सर्व मित्र आपल्या कुटुंबाबरोबर 3 दिवसांच्या सुट्टीसाठी कॅस्पियन समुद्रावर जातात. या ट्रिपचे प्लॅनिंग करणारी सेफिदे तिच्या मुलीच्या शाळेतील शिक्षिका एली हिला पण आग्रहाने घेऊन येते. या सर्वांचा घटस्फोटित मित्र अहमद बरोबर एलीचे लग्न व्हावे असे सेफिदेला फार वाटत असते. त्या दृष्टीने तिची खटपट सुद्धा चालू असते. रिसॉर्टच्या मालकिणीला अहमद आणि एलीच्या नात्याबद्दल सेफिदे खोटीच माहिती देते. एली थोडी लाजाळू आणि गूढ आहे, पण अहमद आणि एली यांना आता एकमेकांबद्दल ओढ वाटू लागलेली आहे. सगळ्यांनाच खूपच आनंद होतोय. एली तिच्या आईला ऑफिसमधील सहकाऱ्यांबरोबर ट्रिपला आले आहे आणि उद्या घरी परत येणार आहे असे फोन करून खोटेच सांगते. शिवाय हे कोणाला सांगू नकोस असेही बजावते. एली लगेच परत जाणार आहे हे सेफिदेला समजल्यावर सेफिदे एलीचे सामान आणि फोन लपवून ठेवते. सगळेच जण मजा मस्ती, जेवण खाण यात मशगूल असतात. दुसऱ्या दिवशी एलीला लहान मुलांकडे लक्ष ठेवायला सांगून काही जणी बाहेर जातात. पुरुष मंडळी व्हॉलीबॉल खेळण्यात मग्न असतात. एली मुलांबरोबर खेळत असते, पतंग उडवत असते. पतंग उडवताना कॅमेरा फक्त एलीवर आहे. एरवी गूढ वाटणारी एली जणू पतंगासारखी मुक्त उडण्याची स्वप्ने बघत आहे. आता कॅमेरा फक्त आकाशात विहरणाऱ्या पतंगावर आहे. तेवढ्यात अरश बुडाला, अरश बुडाला असे ओरडत एक छोटी मुलगी येते. मोठ्यांचे लक्ष कसे बसे तिच्याकडे जाते. आता सगळे जीवाच्या आकांताने अरशचा शोध घेऊ लागतात.
या प्रसंगाचे एडिटिंग आणि सिनेमॅटोग्राफी इतकी उत्कृष्ट आहे, त्यामुळे तणावपूर्ण आणि रहस्यमय वातावरण निर्मिती होते. प्रेक्षकही नकळत आरशला शोधण्यात सामील होतात. आरश सापडल्यावर सगळेच निश्वास टाकतात. तेवढ्यात त्यांच्या लक्षात येते की एली कुठेच दिसत नाहीये. आरशला वाचवताना एली बेपत्ता झालेली असते. सगळ्यांचीच शोध मोहीम सुरू होते. शोध पथक बोलावले जाते. पोलिसांना सुद्धा बोलावले जाते. पोलीस चौकशीच्या वेळेस कळते की एलीचे पूर्ण नाव कोणालाच माहिती नाही, अगदी सेफिदीला सुद्धा. त्यामुळे सेफिदेवर सगळेच वैतागतात. सेफिदेनी एलीचे लपवलेले सामान बाहेर आणले जाते. एलीचा फोन सेफिदेकडे सापडल्यावर सेफिदेचा नवरा तिच्यावर, तिच्या खोटेपणावर खूप चिडतो. अजून कोण काय काय खोटे बोलले आहे, काय काय बाहेर येणार आहे असे चिडून सेफिदेला विचारतो. सेफिदेला आता खूप अपराधी वाटत असते. छोटेसे खोटे बोलणे किती महागात पडणार याची चिंता, भीती सेफिदेच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत असते. सेफिदेप्रमाणेच एलीने सुद्धा अनेक गोष्टी सर्वांपासून लपवून ठेवलेल्या असतात. ज्येष्ठ कथाकार जी. ए. कुलकर्णी यांचे एक अत्यंत आवडीचे वाक्य आहे, ते म्हणजे सत्य हे अंशा अंशाने प्रकट होत असते आणि याची प्रचिती ABOUT ELLY बघताना आपल्याला सतत येत राहते. सेफिदेकडे असलेल्या एलीच्या फोनवरून तिच्या आईला फोन लावायचे ठरते. फोन करतात तेव्हा कळते की तो नंबर एलीच्या आईचा नसून भावाचा आहे. आता सेफिदेला सर्वांना सांगण्यावाचून गत्यंतर राहत नाही की तो नंबर एलीच्या भावाचा नसून तिचे ज्याच्याबरोबर लग्न ठरले आहे आणि साखरपुडा झाला आहे त्या अली रझाचा तो फोन आहे. हे कळल्यावर अहमद बरोबरच इतरांनाही धक्का बसतो. आमच्यापासून इतकी लपवाछपवी कशाकरता केली असे विचारताच सगळेजण सेफिदेला जाब विचारतात. एलीला अली रझाबरोबर झालेला साखरपुडा मान्य नव्हता. तिला त्यातून बाहेर पडायचे होते, म्हणून मी अहमद बरोबर एलीची ओळख करून दिली. तिला आग्रह करून ट्रिपवर घेऊन आले असे सेफिदे सर्वांना सांगते. सगळेच जण अवाक होतात. अजून काय काय सत्य बाहेर येईल याबाबत सगळ्यांच्याच मनात तणाव निर्माण होतो. सगळेच एकमेकांवर आरोप करू लागतात. अली रझाला बोलावून घ्यायचे ठरते. कोणत्याही संकटाच्या वेळी मानवी मर्यादा, भीती, स्वार्थ, प्रतिष्ठा या गोष्टी डोके वर काढतात. इतका वेळ घट्ट मित्र असलेले सगळेच एकमेकांवर चिडचिड करायला लागतात. लपवाछपवी, स्वतःला वाचवण्यासाठी सोयीनुसार सत्यात बदल करतात. अकिरा कुरोसावाच्या राशोमन इफेक्टची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. कोणत्याही नात्यात पारदर्शकता, प्रामाणिकपणा किती महत्त्वाचा आहे हे नकळत प्रेक्षकांच्या मनावर बिंबवण्यात ABOUT ELLY निश्चितच यशस्वी झाला आहे.
अलीरझा आल्यावर सगळेच अहमद आणि एलीमधील वाढणारी ओढ लपवतात, परंतु अलीरझाला सत्य कळल्यावर तो अहमदवर हल्ला करतो. अलीरझा सेफिदेला विचारतो की एली ट्रिपवर आपणहून आली का? तेव्हा सेफिदे एलीच्या प्रतिष्ठेचे रक्षण करण्यासाठी सत्य सांगणार असते, परंतु सगळ्यांच्याच दबावाखाली येऊन अलीरझाला खोटेच सांगते की एलीने आनंदाने ट्रिपला येण्याचे आमंत्रण स्वीकारले होते. हे ऐकून अलीरझा हताश होतो. सर्वच पात्रांच्या छोट्या मोठ्या खोटे बोलण्याने परिस्थिती अधिक गुंतागुंतीची आणि गंभीर होते. दुसऱ्यांच्या आयुष्यात लुडबुड करण्याची मर्यादा ओलांडून सेफिदेने केलेली खटपट, आधीचे खोटे लपवण्यासाठी, तात्पुरत्या फायद्यासाठी, पोकळ प्रतिष्ठेसाठी अजून अजून खोटे बोलल्यामुळे सर्वच नात्यांमधील विश्वास कसा हरवून जातो याचे चित्रण फरहादी यांनी खूपच बारकाईने, सखोलपणे आणि नैसर्गिक वास्तववादी दाखवले आहे. एलीने तिचा साखरपुडा झालेला असताना अहमदपासून तसेच इतरांपासून तो लपवणे, अलीरझा आणि अहमद या दोघांबरोबर अप्रामाणिक राहणे आणि हे सर्व आपण लपवत आहोत याची अपराधी भावना अभिनयातून दर्शवणे अतिशय लीलया सांभाळले आहे. पोलिसांना शोध मोहिमेत समुद्रात एक मृतदेह सापडतो. तो एलीचाच असल्याचे अलीरझा सांगतो आणि चित्रपट संपतो आणि प्रेक्षकांच्या मनात विचारचक्र सुरू होते. खरे तर एली गायब होते हा मुळी चित्रपटाचा विषयच नाही, ती एक घटना आहे. परंतु या घटनेमुळे घनिष्ठ मित्रांमध्ये निर्माण झालेला गोंधळ, भीती, अपराधीपणाची भावना, एकमेकांवरचे दोषारोप दाखवणे, माणूस कसा बदलतो, नवरा बायकोतही धुसफूस होते हे दाखवणे हा चित्रपटाचा मुख्य उद्देश आहे. एलीच्या मृत्यूची अथवा तिच्या निघून जाण्याची काहीच खात्री नसताना सुद्धा सत्य लपवण्यासाठी आणि पोकळ सामाजिक प्रतिष्ठेचे रक्षण करण्यासाठी माणूस कसा केविलवाणी धडपड करतो हे दिग्दर्शकाला अधोरेखित करायचे आहे. या चित्रपटातील सर्वच कलाकारांचा अभिनय दमदार आणि नैसर्गिक, परंतु उल्लेखनीय अभिनय हा सेफिदीची भूमिका साकारणारी गोल्फिस्ते फरहानी आणि एलीची भूमिका साकारणारी तराने अलीदुस्ती या दोघींचा. या दोघींच्या चेहऱ्यावरील हावभाव, भीती, तणाव, द्विधा मनस्थिती प्रेक्षकांच्या विचारांचा ताबा घेतल्याशिवाय राहत नाही. आपण नकळत त्यांच्यात अडकत जातो. ABOUT ELLY हा चित्रपट आपल्याला मानवी नातेसंबंधांच्या जटिलतेचा, सत्यासत्यतेच्या खेळामुळे भविष्यात फार मोठे दुष्परिणाम भोगावू लागू शकतात याचा अनुभव देतो. ABOUT ELLY हा चित्रपट तुम्हाला बघायला आवडेल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच अजून चित्रपटांची ओळख करून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.